नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, वृषभ राशी दोन हजार चोवीस सा वृषभ राशीसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसं असणार आहे या ठिकाणी आपण जाणून घेतोय. त्या अगोदर गोचर ग्रहस्थिती काय, जी मुख्य ग्रह आहेत ते कुठे आहेत वृषभ राशीच्या, की जेणेकरून त्याला दोन हजार चोवीसमध्ये ती फळं मिळणार आहेत. शनी हा दशम स्थानामध्ये म्हणजे कर्मस्थानामध्ये शनी बसलेला आहे. राहू हा लाभस्थानामध्ये आहे आणि गुरु हा व्ययस्थानामध्ये आहे. तो मे पर्यंत त्या ठिकाणी आहे, एप्रिल मे पर्यंत तिथे आहे आणि मे नंतर तो वृषभ राशीत म्हणजे स्वराशीत येणार आहे. म्हणजे परिस्थिती त्यानंतर बदलणार आहे. कर्म आणि धर्मावर आधारित हा हे वर्ष तुमचं बऱ्यापैकी जाणार आहे. कुठेतरी धार्मिक कार्यात तुम्हाला तुम्ही स्वतःला झोकून देणार आहात. खूप मेहनत घेऊन आलेलं हे वर्ष आहे, परंतु यश, प्रगती, कीर्ती, सन्मान, प्रतिष्ठा या गोष्टी तुम्हाला या वर्षात मिळणार आहेत. चांगला आर्थिक लाभ घेऊन आलेला हा महिना आहे. इच्छापूर्ती तुमची होणार आहे. जे काय इच्छा तुमचे मानस असतील ते मानस तुमचे पूर्ण होताना दिसणार आहेत. सामाजिक सक्रियता तुमची वाढणार आहे. त्यातून तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांच्या ओळखी होऊ शकतात. आता स्पेसिफिकली आपण एक एक विषय घेऊन जर विचार केला तर प्रेमाच्या बद्दल कसा जाऊ शकतो तुम्हाला दोन हजार चोवीस. उतार चढाव आहे प्रेमामध्ये. <clears throat> केतूमुळे कुठेतरी तुम्हाला सारखा ताण तणाव प्रेमामध्ये जाणवू शकतो. त्यामुळे कुठेतरी तुम्ही एकमेकांना समजून घ्या. नाती ही तुम्ही जर ताट थोडीशी जरी ताणली या वर्षामध्ये तर ती विकोपाला जाऊ शकते आणि त्यामुळे तुम्ही डोकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. गुरु हा व्ययस्थानामध्ये गुरु बारावा आहे. नवीन जर तुम्ही प्रेमात असाल किंवा प्रेम होणार असेल तुमचं किंवा होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जोडीदाराला पूर्णपणे ओळखा, अन्यथा तुम्हाला खूप मोठा फटका किंवा धोका मिळू शकतो. प्रेमामध्ये सावधान राहा, अंधारात राहू नका. समोरच्या व्यक्तीला व्यक्तीचं पूर्णपणे जाणून घेऊन त्याच्यावर विश्वास टाका, अन्यथा त्रास होऊ शकतो. दुसरं असं की ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हा तुमच्या प्रेमासाठी उत्कृष्ट काळ आहे. एकटे असाल तर ह्या तीन महिन्यामध्ये कदाचित तुमचं प्रपोजल स्वीकारलं जाईल आणि तुमच्या प्रेमाला बहर येताना दिसणार आहे. नात्यांमध्ये तुमच्या प्रेम वाढेल, स्नेह वाढेल. जोडीदा जोडीदारासाठी हा अतिशय योग्य काळ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही नात्याचं जे महत्त्व आहे ह्या तीन महिन्यामध्ये जोडीदाराला पटवून देऊ शकता आणि कदाचित ते पटवून देण्यामध्ये तुम्ही पूर्णपणे सफल होऊ शकता. मित्रांनो, आता पाहूया करिअर. वृषभ राशीचं करिअर क्षेत्रामध्ये जर बघितलं तर सुखद आणि आशादायक परिणाम घेऊन आलेलं हे वर्ष आहे. मित्रांनो, आता स्पेसिफिक आपण करिअरच्या बाबतीमध्ये विचार जर केला तर सुखद आणि आशादायक परिणाम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत, कारण की शनी महाराजांची कृपा आहे, मेहनतीचं फळ तुम्हाला परफेक्ट मिळणार आहे. चांगले उत्कृष्ट प्र प्रदर्शन तुम्ही या वर्षी करणार आहे. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला पगारवाढ, प्रमोशन किंवा कामामध्ये तुम्हाला जाणवेल की पूर्णपणे एकाग्रता आहे. दुसरं असं की शिक्षणासाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. अच्छा, करिअर आणि शिक्षणाचा जर जोड केला तर जी व्यक्ती आपल्या शिक्षणाला धरून करिअरचा विचार करते, म्हणजे एखादी स्पर्धा परीक्षा वगैरे जर क्रॉस करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते सुद्धा तुम्हाला घडू शकतं, कारण शनीमुळे हा लाभ मिळणार तुम्हाला मिळणार आहे. नोकरीमध्ये जर तुम्ही बघाल तर नोकरीमध्ये तुमचं वर्चस्व हे असणार आहे. वरिष्ठांशी तुमचे चांगले संबंध निर्माण झाल्यामुळे नोकरीमध्ये तुम्हाला चांगल्या चांगल्या संधी यावर्षी उपलब्ध होऊ शकतात. प्रमोशन आणि पगारवाढ, तसंच ज्यांना विदेशात नोकरीची अपेक्षा असेल किंवा जाण्याची कंपनीकडून जर काही ऑफर असेल तर ती ऑफर तुम्हाला या वर्षी मिळू शकते. थोडं उशिरा का होईना पण यश हे नक्की आहे. मार्च एप्रिल महिना हा तसंच डिसेंबर हा उन्नतीचा काळ आहे तुमचा, अति सुपिरियर पिरियड आहे. भविष्य तुमचं ह्या येणाऱ्या वर्षाचं करिअरच्या बाबतीमध्ये उत्कृष्ट आहे. सहकाऱ्यांची साथ लाभणार आहे, परंतु परिस्थितीची करिअरमध्ये वावरताना किंवा व्यापार व्यवसायात वावरताना परिस्थितीशी पूर्णपणे जाणीवपूर्वक वागा, कुठेही गैरसमजातून चालू नका, अन्यथा तुम्हाला लाभ नुकसान होऊ शकतं. बोलण्यावर पूर्णपणे करिअर कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही नियंत्रण ठेवायचं आहे, कुठेही अपशब्द कोणाला जाता कामा नये. हे होतं करिअरच्या बाबतीमध्ये. आता पर्टिक्युलर जर शिक्षणाच्या बाबतीत बघितलं तर कुठेतरी एकाग्रतेची कमी तुम्हाला जाणवू लागेल. संपूर्ण तुम्हाला विषयामध्ये रस समरसता येणार आहे, परंतु कुठेतरी कॉन्सन्ट्रेशनवर तुम्हाला यावर्षी काम करायचं आहे, कारण ते कॉन्सन्ट्रेशन कुठेतरी डिस्टर्ब होऊ शकतं. दुसरं असं की ते जर परफेक्ट झालं तर संशोधनासाठी हे वर्ष तुमच्या अतिशय चांगलं आहे. जी मंडळी रिसर्चमध्ये असतील त्यांना हे वर्ष चांगलं आहे, त्यातून त्यांना चांगला फायदा पण होईल. दुसरं असं की भूगोल, इतिहास या विषयामध्ये जे मंडळी शिक्षण देतात किंवा त्यांचे जे विषय आहेत असे, तर त्या ह्याच्यामध्ये किंवा या दोन विषयांमध्ये जर तुम्ही रिसर्च करत असाल, संशोधन करत असाल तर ते संशोधन तुमचं मार्गी लागू शकतं. एकाग्रतेवर पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे, एकाग्रता आपली ढळू द्यायची नाही. स्पर्धा परीक्षेमध्ये यश आहे, परंतु मेहनत भरपूर करायची. मार्च, एप्रिल, सप्टेंबर, ऑक्टोबर हे चार महिने तुमच्यासाठी उपयुक्त आहेत, त्याचा तुम्ही पूर्णपणे फायदा मिळायचा आहे, कारण ह्या चार महिन्यामध्ये तुम्हाला यश तुमच्या पदरी पाडून घेता येऊ शकतं.
शिक्षणाला तुम्ही सिरियसली घेणार आहात यावर्षी आणि शिक्षणाच्या संबंधी तुम्हाला जर विदे बाहेर कुठे जाऊन शिक्षण घ्यायची वेळ आली तर त्या त्याचीही तुम्ही मानसिक तयारी करणार आहात आणि प्लस तुम्ही परदेशी जाऊन किंवा भारतामध्ये कुठेतरी बाहेर जाऊन शिकण्याचा प्रयत्न स्टेट सोडून करू शकता किंवा ते यश येताना तुम्हाला दिसणार आहे. दुसरं असं की मनासारखे कॉलेज किंवा शिक्षण अपेक्षित असलेली फॅकल्टी तुम्हाला यावर्षी मिळणार आहे. थोड्या अडचणी फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये येऊ शकतात. विदेशामध्ये तुमच्या शिक्षणाचा काळ जर असेल तर तो उत्तमरित्या जाऊ शकतो, असं हे सर्वसाधारण शिक्षणाच्या बाबतीत आहे. आर्थिक बाजूबद्दल जर विचार केला तर संमिश्र असा परिणाम देणारं वर्ष आहे. आवक चांगली आहे परंतु खर्चही तेवढाच आहे. तुमच्या ज्या मनातील इच्छा असतील आर्थिक संदर्भात त्या पूर्ण होताना दिसणार आहेत. नवीन योजना किंवा नवीन गुंतवणूक तुम्ही यावर्षी करू शकता, त्यातून तुम्हाला बऱ्यापैकी फायदा हा अपेक्षित आहे आणि मिळणार आहे. खर्च वाढ आहे, मगाशी सांगितलं मी, परंतु कुठेतरी तुम्हाला त्याच योगाने किंवा त्याच वेगाने प्राप्तीसुद्धा होणार आहे. गुप्तधन वगैरे एखादं मिळण्याची चान्सेस आहेत किंवा अचानक धनलाभ तुम्हाला यावर्षी संभवू शकतो. एक मे नंतर खर्च तुमचे कमी होणार आहेत आणि एक मे नंतर कुठेतरी खर्चाची जी काही तुमची सांगड असेल ती प्रॉपरली बसणार आहे. आता दुसरं असं की खर्च म्हटला की तुम्ही तुमच्या नियंत्रणावर, खर्च हा नियंत्रणावर चालतो, म्हणजे तुम्ही जेवढं मॅनेजमेंट चांगलं कराल त्या पद्धतीने तो खर्च तुम्ही मॅनेज करू शकता. मार्च, एप्रिल, जुलै, ऑगस्ट आणि डिसेंबर या ठिकाणी तुम्हाला प्रचंड फायदा होताना दिसणार आहे. त्याचा तुम्ही पुरेपूर लाभ घेऊ शकता. पूर्ण खर्च तुमचा बऱ्यापैकी हा खर्च परिवारावर खर्च होणार आहे किंवा घरामध्ये एखादं काम छोटं मोठं तुम्ही करू शकता. आता पाहूया परिवार. परिवारासाठी चांगला काळ आहे, चांगलं वर्ष आहे परिवारासाठी. आईवडिलांचे तुमचे स संबंध हे सुधारू शकतात, त्यांच्या तब्येतीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बहीण भावांचे चांगले नाते तुम्ही यावर्षी अनुभवू शकता. एप्रिल ते जून परिवारामध्ये तुम्ही स्वतःला अतिशय चांगल्या पद्धतीत पाहाल किंवा प परिवारामध्ये तुमचा जो सम मान सन्मान असेल की तुमची जी जागा असेल ती परफेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कुठेतरी परिवारामध्ये उत्तरार्धामध्ये संपत्तीवरून वाद किंवा काहीतरी होण्याचे चान्सेस आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे व्यवस्थिशीर विचारांती चर्चांती सर्व निर्णय घ्यायचा आहे. सप ऑगस्ट आणि सप्टेंबर हे दोन महिने तुम्ही आपल्या परिवाराबरोबर कदाचित तीर्थयात्रा किंवा सहल करू शकता. परिवारामध्ये एक उत्तरार्धामध्ये नवीन ऊर्जा किंवा एक उत्साह तुम्हाला दिसेल. जुने वाद थोडे थोडे निवळलेले असतील.
नात्यांमध्ये तुमच्या एखाद्या विवाह कार्य किंवा शुभ कार्य घडू शकतं, त्यामुळे तुमच्या परिवाराला कुठेतरी विवाहासाठी बाहेर जाऊ जावे लागेल लागू शकतं. एप्रिल, मे, जून हे जे दोन महिने आहेत म्हणजे एप्रिल, मे आणि जून तीन महिने आहेत, या तीन महिन्यामध्ये कुठेतरी तुमच्या भावामध्ये भावासोबत संपत्तीवरून वाद होऊ शकतात, परंतु धीर ठेवा, हे सर्व वाद कालांतराने उत्तरार्धामध्ये निवळणार आहेत किंवा संपणार आहेत. आता संतान सुखाबद्दल जर विचार केला तर सुरुवातीला संतान जे तुमचे जे कोणी संतान संतती असतील तुमच्या, त्यात कुठेतरी तुम्हाला त्यांच्याकडून ताणतणाव पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमची जबाबदारी एवढी असणार आहे की तुम्हाला तुमच्या संततीला पूर्णपणे समजून घ्यायचं आहे, त्यांच्या पण काही इच्छा आहेत, त्या इच्छा तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत आणि होत असतील तर त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यांना योग्य ती दिशा देण्याचा तुमचा यावर्षी कल असेल तर तुमची संतती ही चांग चांगल्या प्रकारे त्यांना दिशा मिळून कुठेतरी मार्गस्थ होऊ शकते शिक्षणाच्या बाबतीत, करिअरच्या बाबतीमध्ये. दुसरं असं की फेब्रुवारी हा महिना उच्च शिक्षणासाठी तुमच्या संततीला चांगला आहे. मुलांचे इच्छुक विवाह इच्छुक मुलं असतील तुम्हाला तर तुमच्या मुलांचे लग्न किंवा लग्नाशी संबंधित बोलणी यावर्षी होऊ शकतात. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या तीन महिन्यामध्ये उत्तरार्धामध्ये कुठेतरी संततीचे जे रखडलेले विवाह असतील किंवा इच्छुक असतील मंडळी, त्या मुलांची विवाह किंवा मुलींची विवाह ह्या तीन महिन्यामध्ये होऊ शकतात. एखाद्या संततीला तुमच्या जर एखाद्या स्पेसिफिक कॉलेजमध्ये किंवा स्पेसिफिक ठिकाणी ॲडमिशन हवं असेल तर ते ॲडमिशनसुद्धा तुम्हाला ह्यावर्षी मिळू शकतं. योग्य शाळेची किंवा योग्य कॉलेजची किंवा इन्स्टिट्यूटची प्रॉपर ॲड चॉईस मिळून त्या ठिकाणी तुमची संतती जाऊन संततीला कुठेतरी आनंदाचे योग हा हे वर्ष देत आहे. आता पाहूया पर्टिक्युलरली विवाह. विवाहाच्या बाबतीत जर विचार केला तर जानेवारी, फेब्रुवारी हे जे दोन महिने आहेत या दोन महिन्यामध्ये कुठेतरी तुमच्या जोडीदाराची तब्येत ही तुम्हाला खराब झालेली दिसेल, त्यावर तुम्हाला थोडासा खर्च वगैरे करावा लागू शकतो. पुन्हा सप्टेंबर, ऑक्टोबर हे दोन महिने तुम्हाला तुमच्या तब्येत विवाह वैवाहिक जोडीदाराच्या तब्येतीकडे लक्ष द्यायचं आहे. जोडीदारावर पूर्णपणे लक्ष ठेवा आणि वेळेवर उपचार करा की जेणेकरून तो आजार मोठा होणार नाही. यावर्षी ही काळजी तुम्हाला आपली वैवाहिक जोडीदाराची घ्यायची आहे. जून जुलैमध्ये कदाचित थोडासा ताणतणाव तुमच्या विवाह वैवाहिक जीवनामध्ये येऊ शकतो. त्याच्यावर त्याच्यासाठी बाहेरील व्यक्ती कोणीतरी हस्तक्षेप करून तो वि वाद होण्याची शक्यता या ठिकाणी बनते. तुमच्या नात्यामध्ये कुठेतरी जो दुरावा होऊ शकतो, जोडीदाराला समजून घ्या. ऑक्टोबर डिसेंबर हा हे जे ऑक्टोबर ते डिसेंबर हे तीन महिने तुमच्यासाठी वैवाहिक जीवनासाठी अतिशय चांगला काळ आहे.
तुमचा वैवाहिक जीव जोडीदार हा जर नोकरी पेशात असेल तर त्यांना एप्रिल ते जून या तीन महिन्यामध्ये प्रमोशन अपेक्षित आहे या महिन्या या वर्षामध्ये. दुसरं असं की पगारवाढ आणि जोडीदाराचं प्रमोशन यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा आनंदी आनंद उत्तरार्धामध्ये तुम्हाला दिसणार आहे. मे महिन्यापासून किंवा जून महिन्यापासून पुढे जो अर्धा वर्ष चालतं त्यामध्ये तुमचं वैवाहिक आयुष्य हे चांगलं राहणार आहे. आता बघूया मित्रांनो व्यापार. माझे जे व्यापारी मित्र असतील त्यांच्यासाठी हा अनुकूल असं वर्ष आहे. शुक्र आणि बुध हे सप्तम स्थानात आहेत, गुरु बाराव्या स्थानी आहे, शनी दशमात आहे आणि राहू अकराव्या स्थानी आहे. ही सगळी ग्रहस्थिती जर पाहिली तर या ग्रहस्थितीमध्ये उत्तम असा व्यापार केला जाऊ शकतो. उत्तम हा काळ आहे तुमच्यासाठी. भागीदार जे तुमचे असतील ते भागीदार तुम्हाला साथ देणार आहेत. भागीदारामध्ये जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमच्यासाठी यश हे पूर्णपणे मिळणार आहे. भागीदाराची जी तुमच्या व्यापारामध्ये असलेली जो पार्ट आहे त्याचा तो पार्ट पूर्णपणे तो निभावून देणार आहे आणि त्याच्यातून तुमचं जे एक बॉन्डिंग असतं भागीदाराबरोबर, व्यावसायिक भागीदाराबरोबर, ते अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे. भागीदाराचं पूर्णपणे समर्पण तुमच्यामध्ये राहणार आहे व्यापारामध्ये, त्यामुळे पूर्णपणे प्रगती होताना दिसणार आहे. आणि एकटे असाल तर मोठे डील ह्या वर्षी तुम्ही करण्याच्या करताना एक बऱ्यापैकी विचार करा आणि त्यानंतर तो मोठे डील करा. मार्च ते ऑगस्ट हे जे महिने आहेत ह्या महिन्यामध्ये थोडं सावधान राहायचं आहे. कुठेतरी तुम्ही मोठ्या डीलमध्ये फस फसू शकता किंवा काळजी घ्यायची आहे, अडचणी येऊ शकतात, समस्या येऊ शकतात. वर्षाच्या सुरुवातीला विदेश आणि व्यापार हे तुमचे जे योग असतील विदेशात जाण्याचे किंवा व्यापार वाढीचे किंवा विस्ताराचे तुमचे जे निर्णय असतील ते निर्णय तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता आणि वाढणार आहे, कारण त्यावेळेस तुमची निर्णय क्षमता ही अतिशय चांगली असेल. व्यापार मनासारखा यश देणार आहे. व्यापारात तुमच्या जोडीदाराची पूर्णपणे साथ मिळणार आहे. आता पाहूया मित्रांनो संपत्ती आणि वाहन सुख. वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही वाहन घेऊ नका, अडचणी येऊ शकतात किंवा वाहनाला एखादी दुर्घटनाही होऊ शकते. थोडंसं धीर ठेवा. मार्च महिना हा वाहन खरेदीसाठी तुम्हाला अतिशय योग्य असा महिना आहे, प्रसन्न वाटेल मा त्यावेळेस. मे आणि ऑगस्ट वाहन खरेदी करू शकता. घर बांधाल, इच्छा असेल घर बांधायची तर डेफिनेटली घर यावर्षी होऊ शकतं, घराची इच्छा पूर्ण होणार आहे. मार्च, एप्रिल, ऑगस्ट, सप्टेंबर संपत्तीसाठी किंवा संपत्ती खरेदी किंवा विक्रीसाठी चांगला काळ आहे. नवीन संपत्ती यावर्षी तुम्ही बिलकुल घेऊ शकता. तसे योग तुम्हाला हे वर्ष देणार आहे. धन आणि लाभाबद्दल जर आपण पर्टिक्युलर विचार केला तर संमिश्र असा परिणाम आहे. सुरुवातीला खर्च आहे, थोडेसे अनैच्छिक खर्च आहेत जे तुम्ही टाळू शकत नाही आहे. दुसरं असं की त्यामुळे कुठेतरी आर्थिक बोजा तुम्हाला झाल्यासारखा वाटेल, परंतु धनप्राप्ती ही यावर्षीची चांगली असल्यामुळे पूर्ण इच्छा तुमच्या पूर्ण होताना दिसतील.
गुप्तधन जे आहे तुम्हाला मिळणार आहे. मगाशीच मी सांगितलं, त्यामुळे कुठेतरी एक वेगळं फील तुम्हाला येणार आहे अचानक धनलाभामुळे. वडिलोपार्जित जे काही संपत्ती तुम्ही अपेक्षित असाल ती तुमच्या वाट्याला येणार आहे. सुरुवातीला थोडीशी आर्थिक बाजू ही कमजोर जरी असली तरी नंतरचा काळ हा नियोजनाने तुम्ही पूर्णपणे व्यवस्थितशीर पार पाडून येणार आहात. खर्च जास्त आहे, एक मे नंतर खर्च कमी होतील. भाग्यवृद्धी आहे, पूर्णपणे वर्ष चांगले आहे, यात काही वाद नाही आहे. आता शेअर मार्केटमध्ये जे कोणी मंडळी बाज धन आणि लाभाबद्दल जर विचार केला आपण आणि शेअर मार्केटमधून तुमचं काही इन्कम येणार असेल तर थोडंसं कुठेतरी रिस्क तुम्ही यावर्षी घेतली नाही पाहिजे, अन्यथा तुम्हाला शेअर मार्केटमध्ये हवा तसा नफा मिळणार नाही, कदाचित नुकसान होऊ शकतं. आरोग्याच्या बाबतीत जर व्यवस्थित आपण बघितलं तर सुरुवातीला त्रास आहे, दवाखान्यावर थोडासा खर्च आहे. बारा फेब्रुवारीपर्यंत थोड्याशा आरोग्याच्या समस्या इनिशियली येऊ शकतात, त्यानंतर व्यवस्थितशीर आहे, सगळं अनुकूल असं वातावरण त्यानंतर तुमच्या राहणार आहे. परंतु पूर्ण वर्षभर तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. वर्षाचा मध्य आणि वर्षाची श उत्तरार्ध हे सगळं व्यवस्थितशीर आहे, सुरुवातीचे दोन तीन महिने सोडले तर. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही तुमची जी दिनचर्या आहे ती दिनचर्या तुम्ही नीट ठेवायची आहे. ऑक्टोबर महिना हा कुठेतरी पुन्हा तुम्हाला थोड्याशा आरोग्याच्या समस्या देणारा आहे. त्यामध्ये पित्त किंवा उष्णतेचे विकार हे होऊ शकतात. ओव्हरऑल बघितलं तर मोठा आजार नाही आहे कुठेच, परंतु योग्य वेळी योग्य आहार घ्या तुम्ही आणि व्यवस्थितशीर निद्रेचा उपभोग घ्या की जेणेकरून तुम्ही हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अतिशय चांगलं जाणार आहे. आता पाहूया मित्रांनो वैदिक उपाय काय आहेत की हे वर्ष अजून चांगलं जायचं असेल तर आपल्या हातात काही उपाय आहेत ते आपण करू शकतो. लहान मुलींचे चरण स्पर्श करायचे, जे कोणी जातक आहेत या राशीचे त्यांनी त्यांचे चरण लहान मुलींचे चरण स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. गाईला हिरवा चारा किंवा गव्हाचं मळलेलं पीठ हे खायला द्यायचं आहे. गरिबांना तुम्ही जेवण देऊ शकता, यथाशक्ती द्या. मुंग्यांना साखर किंवा पीठ हे खायला द्या. महालक्ष्मी मंत्र हा जप तुम्ही केला तर हे दोन हजार चोवीस वर्ष हे तुम्हाला अतिशय सुरेख जाईल, यात काही वाद नाही आहे. तर मित्रांनो, मी आता हा व्हिडिओ समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा की जेणेकरून तुमचा आणि माझा हा संवाद असाच अखंडरित्या चालू असला पाहिजे. धन्यवाद.